तू अजुनी का न विचारिसी, काय हे चिंतितु आहासी, स्वधर्मु तो विसरलासी तरावे जेणे. तू याचा अजून का बरे विचार करत नाहीस? मनामध्ये वेगळेच काय चिंतन करत आहेस? या भवसागरातून तारून नेणारा स्वधर्म तू का विसरला आहेस? या कौरवा भलते जाहले, अथवा तुजची काही पातले, की युगची हे बुडाले जरी एथ. या कौरवांचे भलते सलते काही झाले अथवा तुझ्यावर काही संकट आले, हे युग जरी बुडाले तरी स्वधर्मु एकू आहे, तो सर्वथा त्याज्य नोहे, मग तरिजेल काय पाहे कृपाळूपणे. तरी देखील तुझा जो स्वधर्म आहे तो कोणत्याही कारणाने त्यागणे योग्य नाही. तुझ्या मनात जो दयाभाव निर्माण झाला आहे त्याने तू तरुण जाणार आहेस काय? अर्जुना, तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत, तरी हे अनुचित संग्राम समयी. हे अर्जुना, तुझे चित्त जरी दयाभावाने द्रवले असले तरी या संग्रामाच्या वेळी तसे करणे उचित नाही. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पथ्यासी नाही म्हणितले, ऐसे निही विष होय सुदले नवज्वरी देता. अरे, गाईचे शुद्ध दूध असले तरी ते पथ्यास घेऊ नये असे सांगितले असतानाही ते दूध नवज्वरामध्ये दिले तर ते विषासमान मारक होते.